ओके, हा क्वेश्चन चालू होता आपला. Sachin invested in a national saving certificate scheme. Sachin invested in national Sachin invested in a national saving certificate scheme. In the first year, he invested rupees 5,000. In the second year, rupees 7,000. In the third year, rupees 9,000 and so on. Find the total amount he invested in 12 years. तर त्याने 12 वर्षामध्ये एकूण पैसे किती इन्व्हेस्ट केले ते आपल्याला शोधायचे आहे. ठीक आहे, सोपा क्वेश्चन एकदम. आता T1 equals to A equals to काय दिलं आपल्याला? ₹5,000. ₹5,000 आपल्याला दिला आहे फर्स्ट टर्म. त्यानंतर T2 दिला आहे आपल्याला ₹7,000. T3 दिला आहे ₹9,000. मग यावरतून तुम्हाला जर दोन दोन तीन तीन टर्म्स असे मिळालेले असतील तर यावरतून तुम्ही डी काढू शकताय. ठीक आहे, therefore D equals to काय असतो? कोणत्याही दोन टर्म्समधला डिफरन्स घ्या, T3 minus T2 करा, म्हणजे हा मिळेल आपल्याला इथं 9,000 आहे. ठीक आहे, 9,000. इथं 9,000 मायनस T2 केल्यानंतर 7,000 येईल, म्हणजे डिफरन्स किती मिळेल इथं? 2,000. डी इक्वल्स टू मिळाला आपल्याला 2,000. ठीक आहे, आता शोधायचं आहे काय बा? एची व्हॅल्यू आहे, डीची व्हॅल्यू आहे, त्यानंतर find the total amount he invested in 12 years. ठीक आहे, total amount invested in 12 years म्हणजे S12 तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे, S12 equals to question mark. मग Sn equals to n upon 2 formula लिहूयात आधी. <clears throat> 2a plus n minus 1 into d.
S 12 equals to 12 upon 2. नंतर 2 इंटू एची व्हॅल्यू आहे 5000 प्लस एन मायनस 1 म्हणजेच 12 मायनस 1 येईल आणि डीची व्हॅल्यू आहे 2000. 2 याला डिवाइड करा, 12 अपॉन 2 होईल इथं 6. त्यानंतर 2 इंटू 5000 होईल 10,000 प्लस 12 मायनस 1 होईल 11 इंटू 2000. इथं येईल 6 into 10,000 plus 11 2 जा 22,000. 10,000 plus 22,000, 22,000 plus 10,000 किती होईल? 32,000. ठीक आहे, 6 इंटू 32,000. चला, याचा आन्सर कमेंटमध्ये टाका आता. 32,000 इंटू 6 किती होतो? 6 0 जा 0, 6 0 जा 0, 6 0 जा 0, 6 2 जा 12, कॅरी 1, 6 3 जा 18, 18 प्लस 1 19. ठीक आहे, म्हणजे 1,92,000 रुपीज त्याचे टोटल सेविंग होईल. किती दिवसामध्ये? In 12 months. Okay, चला नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. There is an auditorium with 27 rows of seats. There are 20 seats in the first row, 22 seats in the second row, 24 seats in the third row, and so on. Find the number of seats in the 15th and 15th row and also find how many total seats are there in auditorium. याच्यात काय दिलंय बघा, there is an auditorium with 27 rows, म्हणजे टोटल जे रोज आहेत ते किती आहेत? 27 रोज आहेत. ठीक आहे, एन इक्वल्स टू 27 घेऊयात. त्यानंतर there are 20 seats in the first row. आता फर्स्ट रो जो आहे म्हणजे T1 जो आहे तो किती आहे आपला? 20 सीट्सचा आहे. त्यानंतर T2 जो दिला आहे आपल्याला तो दिला आहे 22 सीट्सचा. त्यानंतर T3 जो दिला आहे तो दिला आहे आपल्याला 24 सीट्सचा अँड सो ऑन, असंच पुढे कंटिन्यू आहे असं सांगितले. ठीक आहे, find the number of seats in the 15th row. मग आपल्याला शोधायचं आहे काय? शोधायचं काय बघा, find the number of seats in the 15th row. 15th रोमध्ये किती असणार आहेत ते शोधायचं आहे. ठीक आहे, find how many total seats are there in the auditorium. मग ऑडिटोरियममध्ये टोटल सीट्स किती आहेत हे शोधण्यासाठी तुम्हाला यस आणि टोटल नंबर ऑफ रोज किती होते? 27. तर 27 रोजमधले टोटल सीट्स शोधायचे. नंतर T1 equals to 20, T2 equals to 22, T3 equals to 24 असेल तर यावरतून डी शोधता येईल. डीची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला? 22 मायनस 20 करा, डीची व्हॅल्यू तुम्हाला 2 मिळेल. ठीक आहे, डी इक्वल्स टू मिळेल इथं 2. पूर्ण स्टेपमध्ये लिहितो त्याला. D equals to T2 minus T1, त्यानंतर T2 minus T1 येईल 22 मायनस 20 आणि डीची फायनल व्हॅल्यू मिळेल तुम्हाला 2. ठीक आहे, डीची व्हॅल्यू इथं लिहिली. आता एची व्हॅल्यू आहे A equals to T1 equals to 20 दिला आहे. आता पहिला शोधायचा आहे T15. T15 कसा मिळेल मग? Tn equals to A plus n minus 1 into D. ठीक आहे, मग T15 equals to काय मिळेल इथं? एची व्हॅल्यू आहे 20 प्लस एन मायनस 1 म्हणजेच 15 मायनस 1 इंटू डीची व्हॅल्यू आहे 2 equals to 20 plus 15 minus 1 होतं 14 इंटू 2, मग 20 प्लस 14 2 जा होईल 28 आणि फायनल व्हॅल्यू येईल 48. म्हणजे 15th रोमध्ये किती सीट्स असणार आहेत टोटल? 48 सीट्स तिथं मिळतील. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला कोणता यूज करायचा आपल्याला बघा, S27 काढायचा, म्हणजे एस एनचा फॉर्म्युला यूज करायला लागेल. एस एन इक्वल्स टू काय असतो? N upon 2 into 2a plus n minus 1 into d. ठीक आहे, हा फॉर्म्युला इथे यूज करायचा. इक्वल्स टू एनची व्हॅल्यू किती आहे मग? S27 आपल्याला काढायचं आहे. S27 equals to एनची व्हॅल्यू येईल 27 upon 2 into 2a, Aichi value आहे 20 प्लस एन मायनस 1 म्हणजेच 27 मायनस 1 आणि डीची व्हॅल्यू आहे 2. ठीक आहे, डीची व्हॅल्यू इथं आपण 2 लिहिली. त्यानंतर 27 अपॉन 2 हा किती मिळेल? तो तसाच राहू द्या, 27 अपॉन 2 तसाच ठेवूयात कारण की डिवाइड होणार नाही. नंतर 2 इंटू 20 होईल 40 प्लस 27 मायनस 1 होईल 26 इंटू 2, मग 26 26 इंटू 2 करूयात. 27 upon 2 into 40 plus 26 2 जा होतो 52, 52 plus 40, 27 into 2 into हा येईल 92 आणि 92ला याला 2ने डिवाइड केलं तर वरती येतोय 45, 46 येईल इथं. ठीक आहे, 46. म्हणजे S27ची जी व्हॅल्यू काढायची तुम्हाला ती किती मिळणार आहे आता? S27 equals to हा मिळेल आपल्याला 27 इंटू 46. ठीक आहे, याचा आन्सर कमेंटमध्ये सगळ्यांनी टाकून द्या. S27 equals to, ठीक आहे, जो येईल तो इथं लिहा फायनली. चला, नेक्स्ट क्वेश्चन काय आपला? लास्टचा क्वेश्चन आहे, Kargil's temperature was recorded in a week from Monday to Saturday. <coughs> All readings were in A.P. The sum of temperature of Monday and Saturday was 5 degree Celsius more than sum of temperature of Tuesday and Saturday. If temperature of Wednesday was minus 30 degree Celsius, then find the temperature on other 5 days. Total numbers आहेत. आता टोटल आपल्याला किती डेज दिलेत बघा एकदा. <clears throat> Monday to Saturday पर्यंत दिलेत. मग मंडे टू सॅटरडे डेज लिहून घेऊया तिथं. <clears throat> Monday, त्यानंतर ट्युजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे आणि सॅटरडे. हे सगळे डेज लिहिल्यानंतर आता प्रत्येक टर्ममध्ये तुम्हाला माहिती आहे, सुरुवातीला ए असतो, त्यानंतर काय येतो, प्रत्येक डिफरन्स त्यामध्ये ॲड होतो. ठीक आहे, इथं एक डिफरन्स ॲड होतो, इथं दोन डिफरन्स ॲड होतात, इथं तीन डिफरन्स ॲड होतात आणि असं कंटिन्यू चालत राहतं. मग तसा फर्स्ट टर्म आपल्याला माहीत नाही, आपण तो ए कन्सिडर करूयात. ट्यूजडे काय आहे, ए प्लस डी कन्सिडर करूयात. वेनसडे काय आहे, ए प्लस 2D consider करूयात. A plus 3D, A plus 4D and A plus 5D. ठीक आहे, 1 2 1 2 3 4 5. ओके, तर हे सगळ्या डिफरन्स इथं दिलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला कंडिशन्स काय दिल्यात बघा. All readings were in A.P. The sum of temperature of Monday and Saturday. आता मंडेचं आणि सॅटरडेचं आपण जर सम घेतलं, ठीक आहे, मंडे आणि सॅटरडेचं आपण सम घेऊयात. मंडेचं टेम्परेचर आहे ए आणि सॅटरडेचं टेम्परेचर आहे A plus 5D, A plus 5D. यांची जर ॲडिशन केली आपण तर ती किती मिळते आपल्याला? Was 5 degree Celsius more than, इथलं थोडंसं चेंज करतो, A plus A plus 5 D. आता हा ए म्हणजे कोण आहे? मंडेचं टेम्परेचर आहे. ठीक आहे, जे की आपल्याला इथं क्वेश्चनमध्ये सांगितलं आहे बघा, मंडे अँड सॅटरडे यांची ॲडिशन करायची आहे. नंतर ऑज म्हटल्यानंतर इक्वल टू घ्या, 5 degree Celsius more, 5 degree Celsius more आहे म्हणजे जास्त आहे, कशापेक्षा? 5 degree Celsius more than sum of temperature of Tuesday and Saturday. Tuesday आणि सॅटरडेचं टेम्परेचर बघा किती आहे, ट्यूजडेचं आहे ए प्लस डी आणि सॅटरडेचं किती आहे परत ए प्लस 5D. ठीक आहे, मग याच्यातले सेम टर्म जे आहेत ते कॅन्सल करू शकता, 5D 5D cancel. नंतर इथं दोन ए आहेत बरोबर, म्हणजे इथं ए आहे, इथं ए आहे, त्यानंतर इथं ए आहे, इथं ए आहे. मग ॲन्सर काय मिळत आहे तुम्हाला? डी इक्वल्स टू किती मिळाला? -5. हा जो +5 आहे तो इकडे गेल्यानंतर काय होईल? -5, म्हणजे डी इक्वल्स टू तुम्हाला -5 मिळेल. ठीक आहे, आता डीची व्हॅल्यू -5 मिळाली. अजून काही दिलं आहे का बघा. If temperature of Wednesday, वेनसडेचं temperature जे आहे A plus 2D, A plus 2D is was -30 degree Celsius, जर -30 असेल then find the temperature on other 5 days. तर अदर 5 डेजचे आपल्याला व्हॅल्यूज काढायच्यात. मग डीची व्हॅल्यू आहे -5, ती व्हॅल्यू इथं ठेवा, A plus 2 into -5 equals to -30. ठीक आहे, मग -5 इंटू 2 हा होईल -10 equals to -30. -10 पुढे जाऊ द्या, +10 मिळेल. A equals to -30 plus 10, A equals to मिळेल आपल्याला -20. ठीक आहे, एची व्हॅल्यू मिळाली -20. मग फर्स्टचं ॲन्सर जे असेल तुमचं ते किती असणार आहे? -20. त्यानंतर याच्यात -5 करा, -20 -5 हा होईल -25 डिग्री सेल्सिअस. त्यानंतर हा असेल -30 डिग्री सेल्सिअस, जे की आपल्याला ऑलरेडी दिलं होतं बघा, वेनसडेमध्ये किती दिलं होतं? -30 डिग्री सेल्सिअस. त्यानंतर थर्सडेचं येईल -35 degree Celsius, A plus 4D हा येईल -40 आणि शेवटचा येईल -45. आता इथं जशा व्हॅल्यूज काढल्यात अशा काढायच्या नाही आहेत तुम्हाला, ह्या व्हॅल्यूज ठेवायच्या आहेत, त्याच्यात दाखवायच्यात. ठीक आहे, शेवटच्या ह्याच्यात. ठीक आहे, तर अशा प्रकारे का अजून एक क्वेश्चन राहिला आहे? येस, अजून एक क्वेश्चन आहे. On the World's Environment Day tree plantation program was arranged on a land which is triangular in shape. सोपा क्वेश्चन आहे, एवढंच एक क्वेश्चन घेऊन आपण थांबणार आहेत. ठीक आहे, trees are planted such that in the first row there is one tree, in the second row there are two trees, in the third row <coughs> In the third row 3 trees and so on. म्हणजे असंच ते कंटिन्यू चालू आहे पुढे. ठीक आहे, फर्स्ट रोमध्ये आहेत किती? एक tree. Find the total number of trees in the 25 rows. सोपा क्वेश्चन आहे. T1 equals to दिला आहे 1, त्यानंतर T2 equals to 2, T3 equals to 3 आणि असंच कंटिन्यू आहे. Find the total number of trees in, मग यावरतून डीची व्हॅल्यू किती मिळणार आहे आपल्याला? D equals to T2 minus T1 करा. T2 minus T1 केला तर हा मिळेल आपल्याला 2 मायनस 1 म्हणजेच 1. डीची व्हॅल्यू मिळते आपल्याला इथं 1. ठीक आहे, आता शोधायचं आहे का आपल्याला? Find the total number of trees in the 25 rows. 25 rows, जेवढे रोज झाले त्यातला S25 आपल्याला इथं शोधायचा आहे. मग S n equals to n upon 2, 2a plus n minus 1 into d हा फॉर्म्युला आहे. S25 काढायचा आहे तर 25 अपॉन 2 इंटू इथं 2a as it is plus 25 minus 1 आणि डीची व्हॅल्यू आहे 1च, ते ठेवून द्या. S25 मिळेल आपल्याला 25 अपॉन 2 सेम परत 2a, Aichi value होती आपल्याकडे इथं 2aची व्हॅल्यू किती आहे? 1च आहे. ठीक आहे, 2 1 जा 2 होऊन जाईल इथं. इथं याला एडिट करतो थोडंसं, 2 इंटू 1. ठीक आहे, 2 1 जा 2 प्लस 25 मायनस 1 होईल 24 आणि 24 इंटू 1 येईल 24च. मग 2 प्लस 24 होतो 26, 25 अपॉन 2 इंटू 26. ह्या 2नं 26ला डिवाइड करूयात. 26ला डिवाइड केलं तर आन्सर येतं 2 1 जा 2, 2 3 जा 6. मग 13 इंटू 25 हे जे आन्सर येईल ते तुमचं total number of trees in 25 rows असतील. किती येईल आन्सर? 13 5 जा 65, एक मिनटं, 13 5 जा 65, कॅरी 6, 13 2 जा 6, 13 2 जा 26, 26 प्लस 6 यांची ॲडिशन होते 32, 32. म्हणजे टोटल नंबर ऑफ ट्रीज किती मिळतील आपल्याला? 325. आता हे पूर्ण ॲन्सर तुम्हाला शेवटी फायनल ॲन्सर पूर्ण स्टेटमेंटमध्ये लिहायचं आहे. म्हणजे येईल इथं therefore total number of trees in 25 rows is 325. Okay, finally आपला हा चॅप्टर इथं संपलेला आहे. Thank you all of you. Okay, thank you so much.